दिलीपकुमार राजेंद्र गायकवाड यांच्या भारत विकसित संकल्प यात्रेस मोठा प्रतिसाद, जागेवरच नागरिकांच्या समस्या सोडविण्याचा प्रयत्न. दिलीपकुमार राजेंद्र गायकवाड यांच्या प्रयत्नातून सुरू असलेल्या भारत विकसित संकल्प यात्रेस शहरासह ग्रामीण भागातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. मोदी सरकार व महायुती सरकारच्या विविध योजनांची माहिती शहरासह ग्रामीण भागातील शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्यासाठी भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष व उदगीर विधानसभेचे इच्छुक उमेदवार दिलीपकुमार राजेंद्र गायकवाड यांच्या प्रयत्नातून भारत विकसित संकल्प यात्रेचे आयोजन मागील महिन्यापासून करण्यात आले आहे. ही यात्रा शहरासह ग्रामीण भागात जात असून यात्रेस मोठा प्रतिसाद मिळत आहे. उदगीर व जळकोट तालुक्यातील प्रत्येक गावात भारत विकसित यात्रा जात आहे. शासनाच्या विविध योजनांची माहिती डिजि डिजिटल रथाच्या माध्यमातून दिली जात आहे. रथासोबत जवळपास दोनशे नागरिकांना बसण्यासाठी खुर्च्याची व्यवस्था तसेच रथात नागरिकांसाठी चहा पाण्याची व्यवस्था दिलीपकुमार राजेंद्र गायकवाड यांच्या वतीने करण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकातून मोठा प्रतिसाद या यात्रेस मिळत आहे. दिलीपकुमार राजेंद्र गायकवाड यांचे मागील पंधरा वर्षापासून उदगीर शहराचं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी तसेच नागरिकांसाठी मोठे कार्य चालू आहे. तसेच भाजप प- पक्षाचे ध्येयधोरणे, कार्य व विविध योजनांची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून प्रयत्न चालू आहेत. या यात्रेदरम्यान नागरिकातून त्या त्या परिसरातील असलेल्या समस्याचाही पाढा दिलीपकुमार राजेंद्र गायकवाड यांच्यापुढे वाचला जात आहे. तर दिलीपकुमार राजेंद्र गायकवाड समस्येची संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांशी संपर्क साधत समस्या सोडवण्याचा जागेवरच प्रयत्न करत आहेत.
भारत माता की, भारत माता की.
आज आपल्या गावामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून दिलीप गाव राजेंद्र गायकवाड हे आलेले आहेत. आपण सगळ्यांनी इथे उपस्थित राहून त्यांची साथ दिलात आणि साहेबांनी आपल्याला सगळ्यांना खूप छान मार्गदर्शन केलं आणि लेकरांचं मनोबल वाढवलं, त्यासाठी साहेबांचे खूप खूप आभार. आणि ज्यांच्या पाठीशी आपल्या सर्व गावकऱ्यांच्या माता भगिनीचा आशीर्वाद असेल त्यांचा विजय नक्कीच आहे. त्यासाठी साहेबांचा टाळ्या वाजवून आपण एक बार जोरदार टाळ्याने आभार व्यक्त करू.